भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाढदिवसानिमित्त व बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापनेचे औचित्य साधून एक दिवा प्रभू श्रीरामासाठी अभियानाचे आयोजन भाजप युमोचे प्रदेश सचिव अक्षय अंजेखाने यांनी केले होते. या अभियानाअंतर्गत आज साखरपेठ भागातील काळा मारुती तसेच मंदिरातील प्रभू श्री रामचंद्र व गणरायाचे पूजन करून घरोघरी पंथी वितरण करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक अक्षय अंजेखाने यांनी घरोघरी जाऊन नागरिकांना बावीस जानेवारी रोजी घरावर भगवा ध्वज लावून दिवाळी साजरा करण्याचे आवाहन केले व पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर होणाऱ्या या हिंदूंच्या महोत्सवात हर्ष उल्हासाने प्रत्येक हिंदूंनी सहभागी व्हावे व प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलेल्या अकरा दिवसाच्या अनुष्ठानाकरिता त्यांना शुभेच्छा द्याव्यात असे आवाहन केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश विदेश समिती सदस्य अमर बिराजदार, श्रीराम जन्मोत्सव समितीचे संजय साळुंके, संजय होमकर, ओबीसी मोर्चाचे प्रदेश पदाधिकारी यतिराज होनमाने, हिंदू ऐक्य तरुण मंडळाचे अमर गट्टी, नरेश ताटे, मोहन क्षीरसागर, ओमकार होमकर, मुटकिरी विनोद गडगे, मल्लीनाथ सावळगी, गणेश घुगरे, अक्षय कुलकर्णी व तसेच अनेक रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी अयोध्येत राम मंदिर व्हायलंय, तुम्ही सगळ्यांनी त्यावेळेस संघर्ष केलाय, त्याचं फळ आज बघायला मिळालंय. तर त्या दिवशी दिवाळी साजरी करायची आहे आणि आमचा खारीचा वाटा त्या आमच्या योगदान असावं म्हणून पाच दिवे तुम्हाला दिलेत. तुम्ही रांगोळी काढून तिथं लाइटिंग करून त्या ठिकाणी दिवाळी साजरी करावी. जय श्रीराम म्हणा जोरात.
बावीस तारखेला प्रभू श्रीरामचंद्राचं मूर्तीचं स्थापना आहे. त्या दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिवाळीसारखा सण साजरा करायचा आहे.
आपल्या महाराष्ट्र प्रदेशाचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांचा वाढदिवस परवा तेरा तारखेला संपन्न झाला. त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आम्ही प्रदेश भाजपचे काही पदाधिकारी सोलापुरातले आम्ही एक संकल्पना ठेवली की नरेंद्र मोदींच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आम्ही प्रत्येकांना दिवे वाटपाचा कार्यक्रम करून प्रत्येकाने दिवाळी साजरा करावा, आणखीन तो दिवाळी आपण सगळ्यांनी साजरा करावा म्हणून शहरवासियांना आणखीन साखरपेठेतल्या सगळ्या लोकांना मी शुभेच्छा देतो. आणखीन अक्षय अंजिखाने असू दे, संजू दादा असू दे, आणखीन इथले अमर असू दे, ता ह्यानी ताटी, ह्या सगळ्यांनी खूप मोठा परिश्रम घेऊन या कार्यक्रमास योगदान दिलं, त्या सगळ्यांचा मी खूप खूप आभार मानतो. आणखीन गेले पाचशे वर्ष झालं प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपण सगळे आतुरतेत होतो, आणखीन तो काळ आता आलेला आहे. बावीस जानेवारीच्या दिवशी तो आपण खूप हर्षोल्लासात साजरा करावा, आणखीन आपल्या हिंदूंचा हा सण खूप मोठा आपण साजरा करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्राची अयोध्यामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्त व तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष श्री बावनकुळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अ, solapur शहरामध्ये दहा हजार दीपोत्सव वाटपाचा कार्यक्रम आज साखरपेठ येथील अ, हिंदू ऐक्य तरुण मंडळा मंडळाच्या वतीनं, म्हणजे मंडळाच्या अ, अध्यक्षतेखाली, म्हणजे मंडळाच्या नियमित काय म्हणतात त्याला, मंडळाच्या वतीने व अ, अक्षय अंजिखाने यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने आज त- दीपोत्सव वाटपाचा कार्यक्रम सुरुवात झालेला आहे. तरी आम्ही सर्व सोलापूरकरांना आवाहन करतोय की बावीस जानेवारी रोजी सर्वांनी एक दिवाळीसारखा उत्सव साजरा करायला पाहिजे. तसेच घरोघरी भगवा झेंडा लागला पाहिजे, स- <clears throat> रांगोळी सजली पाहिजे व ब- बारा बावीस जानेवारी दुपारी बा बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी प्रभू श्रीरामची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना ही अ, होणार आहे. तरी सर्व हिंदू बांधवा बांधवांना विनंती आहे की मोठ्या उत्साहात या अ, मंदिराचं स्वागत, या रा- प्रभू श्रीरामाचं स्वागत आपण सर्वांनी केलं पाहिजे.
भारतीय जनता पार्टीचे यशस्वी प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा नुकताच तेरा जानेवारी रोजी वाढदिवस संपन्न झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. मात्र सोलापुरात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकाऱ्यांनी बावीस तारखेला होणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना व साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रत्येक घरी दिवा लावला पाहिजे हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आवाहन केलं आहे आणि या आव्हानाला प्रतिसाद देत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शहरभरामध्ये दहा हजार दिवे वाटण्याचा संकल्प केला होता आणि त्याचाच शुभारंभ आम्ही आज या साखरपेठ भागातील कारा मारुती मंदिरामधून करतोय. आणि या ठिकाणी स्वच्छता अभियानाचं देखील एक पवित्र कार्य सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हिंदू बांधवांचे आम्ही केलं आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही अशाच पद्धतीने प्रत्येक भागामध्ये हे पाच पाच दिवे प्रत्येक घरोघरी त्या ठिकाणी लावून प्रत्येकाला दिवाळी साजरा करण्याचं आवाहन आम्ही आमच्या हिंदू बांधवांना करणार आहोत.